तर दुसऱ्या साईडला नवोदित संघ आपल्याला पाहायला मिळतोय, कन्हैया स्टार खालचापाट संघ. यजमान संघासाठी पारितोषिक ऑन झालंय. पहिल्या सुपर रेडसाठी गुलजार स्पोर्ट्स वरचापाट यांच्या माध्यमातून 500 रुपयाचं पारितोषिक प्राप्त होणार आहे. पाहायचं आहे पहिली सुपर रेड ही कोणाच्या माध्यमातून. आधारस्तंभ, त्याचप्रमाणे गुहागर तालुक्यातील एक चांगला समालोचक म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो असा सुयोगदादा आरेकर या सामन्याचा धावतं समालोचन करेल. धन्यवाद.
धन्यवाद दीपक दादा आणि साईराज. आपण स्पर्धा बघतोय, साई श्रद्धा क्रीडा मंडळ बाग यांनी आयोजित केलेली कबड्डी स्पर्धा. स्पर्धेचा पहिले दिवस, पहिल्या दिवसाची चौथी लढत सुरू झाली. यजमान साई श्रद्धा बाग यजमान साई श्रद्धा बाग आणि कन्या स्टार यांच्यामध्ये ही लढत आपण पाहतोय. चढाई होते ती कन्या स्टार संघाकडून. पहिल्या चढाईमध्ये गुण मिळतोय खालच्या संघाला. शुभम बाकरचं मध्यरक्षण अपयश ठरत आहे. चढाई होते ती आयुष्य मोरीच्या माध्यमातून. 7 खेळाडूमध्ये चढाई होते. आजचं सत्र पहिले सत्र उद्घाटन सत्र आहे, त्यामुळे नक्कीच थोडा उशीर झाला, मात्र सर्व संघ या ठिकाणी वेळेमध्ये दाखल झाले आहे. पुन्हा एकदा चढाई होते आयुष्य मोरीच्या माध्यमातून. एका बलाढ्य संघ, यशवान संघ, या संघाने गेल्या वर्षी अतिशय चांगला दिमागदार खेळ करत एका गुहागरमध्ये वर्चस्व निर्माण केलं होतं, तो म्हणजेच साई श्रद्धा बाग संघ. चढाई होते पुन्हा एकदा अथर्व वराडकरच्या माध्यमातून. 6च्या डिफेन्समध्ये चढाई डाव्या कोपऱ्यामध्ये. गुलजार स्पोर्ट क्लब वरचापाट यांच्याकडून साई श्रद्धा बाग संघाच्या चढाई करण्यासाठी बक्षीस ऑन झाले आहे. पहिल्या सुपर रेडसाठी 500 रुपयाचं बक्षीस ऑन केलं आहे. गुलजार स्पोर्ट क्लब वरचापाट 500 रुपयाचं बक्षीस ऑन केलं आहे पहिल्या सुपर रेडसाठी बाग संघासाठी. पकड करण्याचा प्रयत्न आणि पहिली सुपर रेड नक्कीच आपण पाहतोय आणि त्याचा मान मिळवतोय तो आयुष मोरे. सुपर रेड करतोय तो आयुष. पहिलीच चढाई केली नक्कीच आणि 500 रुपयाचा मान घेऊन करतोय तो आयुष आयुष दीपक मोरे. नक्कीच स्थानिक संघ आहे, नक्कीच चांगला खेळ करण्याच्या दृष्टीने या स्पर्धेचं आयोजन नियोजन केलंय. नक्कीच एकूण 16 संघांचा सहभाग, त्यामध्ये साईसदा बाग अ आणि ब, फ्रेंड सर्कल खालचा पाट अ आणि ब, सिद्धेश्वर वेलदूर, पृथ्वीगड अडूर, दत्तसेवा वेळणेश्वर विटलाई अडूर, पिंपळेश्वर वेळणेश्वर, कन्या स्टार खालचा पाट, श्रीराम दत्तसेवा आरे, जय हनुमान चिखली, पिंपळादी वरचा पाट, सेवन स्टार गुहागर, श्रीदुर्गा वरचा पाट, दत्तकृपा पाहिजे. नक्कीच सर्व संघाने या स्पर्धेमध्ये असोसिएशनला जे संलग्न आहेत त्या सर्व संघांना संधी या माध्यमातून देण्याचा प्रयत्न साई श्रद्धा बागच्या माध्यमातून आपण पाहतोय.
क्रीडा मंडळाने आयोजित केलेली स्पर्धा आपण पाहतोय. नक्कीच चांगली सुरुवात केली आहे दोन्ही संघांनी या महत्वपूर्ण सामन्यामध्ये. पहिली लढत दोन्ही संघाच्या दृष्टीने आपण पाहतोय. चांगला प्रयत्न, तेवढं चांगले नियंत्रण आपण पाहतोय. नक्कीच आपण पाहतोय शुभम बाकर असेल, सुरेश बाकर, पुन्हा एकदा सुंदर मध्यरक्षण आपण बघतोय सागर बाकरचा. नक्कीच याच खेळाडूंनी दिवेश आरेकरला एक चांगली साथ दिली आणि हा संघ उभा केला. मात्र दिवेशला दुखापत झाल्यानंतर नक्कीच संघ बॅकफूटवरती गेला होता. मात्र पुन्हा एकदा सुरेश बाकर, शुभम बाकर असेल, यांनी एका उभारी घेण्याचा चांगला प्रयत्न केला आणि त्यांना साथ देतोय तो आता मात्र आयुष आणि सौरभ. नक्कीच ऋषभ दिसत नाहीये, रोहित बाकर दुखापत आहे, मात्र संघ दमदार आहे, पकडण्याचा प्रयत्न असं पण पुन्हा एकदा चांगली चढी आपण पाहतोय. पुन्हा एकदा चढी होते, सुंदर प्रयत्न, तेवढे चांगले नियंत्रण आपण बघतोय. शादाब माईमकर एक खूप अनुभवी खेळाडू आपण पाहतोय खेळताना. आज पुन्हा एकदा खास परदेशातून या स्पर्धेसाठी आपल्या स्थानिक संघातून खेळण्यासाठी दाखल झालाय तो म्हणजेच शादाब. चांगले नियंत्रण बाग संघाचं आपण पाहतोय. प्रत्युत्तर चढी परततोय तो सुपर रेडचा मानकी ठरलेला आयुष मोरे चढी करतोय. नक्कीच ही स्पर्धा आपण बघतोय. नक्कीच गुहागर शहरामध्ये पहिली स्पर्धा आयोजित करण्याचा मान मिळवलाय तो म्हणजेच साई श्रद्धा बाग क्रीडा मंडळाने. आणि पहिल्या लोडची नोंद काही पहिल्या मिनिटामध्ये करतोय तो यशमान बाग संघ कन्हैय्या स्टार खालचा संघावरती. पण एकदा चढी अथर्वच्या माध्यमातून 7च्या डिफेन्समध्ये नक्कीच एक चांगला प्रयत्न सुरुवातीलाच आपण पाहतोय. यशमान संघाने या स्पर्धेचं आयोजन नियोजन केले. नक्कीच अतिशय चांगल्या संघांचा या गटामध्ये समावेश आहे. सिद्धेश्वर वेलदूर संघ आहे, तृप्तीनगर अडूर आहे, पिंपळेश्वर वेळणेश्वर आहे आणि कन्हैय्या स्टार खालचापाट. नक्कीच विडलाई अडूर संघ पराभूत झालाय, दत्तस्य वेळणेश्वर या गटामध्ये पराभूत झालाय, तर फ्रेंड संघ खालचापाट बस संघ सुद्धा पराभूत झालाय. नक्कीच तीन संघ या गटातून या स्पर्धेच्या बाहेर पडले. पाहूया या गटातून कोणते संघ उद्याच्या सत्रासाठी खेळण्यासाठी दाखल जात आहेत. नक्कीच सिद्धेश्वर वेलदूर संघाने या स्पर्धेच्या पुढच्या फेरीमध्ये प्रवेश केलाय, तृप्तीनगर अडूर संघाने पुढच्या फेरीमध्ये प्रवेश केलाय, पिंपळेश्वर वेळणेश्वर संघाने या स्पर्धेच्या पुढच्या फेरीमध्ये प्रवेश केलाय. पाहूया या गटातून चौथा संघ कोणता ठरतो आहे. नक्कीच यानंतर होणारी लढत श्रीराम दत्त शिवा आरी आणि जय हनुमान चिखली. नक्कीच एक बलाढ्य संघ श्रीराम दत्त शिवा आरी आणि त्यांच्या समोर गुहागर तालुक्यामध्ये नवोदित संघ असणारा जय हनुमान चिखली संघ प्रथमच गुहागरमध्ये कबड्डी खेळताना आपण पाहणार आहोत.
सुंदर चढाई आपण पाहतोय. सौरभच्या माध्यमातून गुण मिळतोय तो पाच संघाला. नक्कीच सौरभ असेल, आयुष, ओंकार चांगली चढाई कर या संघामध्ये. तर शुभम बाकर, सुरेश बाकर दोन अष्टपैलू खेळाडू ज्यांनी गेल्या वर्षी एक चांगला प्रयत्न करत आपल्या संघाला विजयाच्या कामगिरीमध्ये एक सिंहाचा वाटा उचललेला असे दोन खेळाडू आहेत, ते म्हणजे सूरज बाकर, शुभम बाकर आणि त्यांना कोण साथ देत असेल तो आयुष मोरे आणि सौरभ साखरकर. नक्कीच ओंकार असेल, ऋषभ असेल, हेही चांगले खेळाडू आहेत या संघामध्ये. नक्कीच रोहित बाकर, दिविश अरिकचा समावेश नाही आहे, तरी सुद्धा या संघाने अतिशय चांगला खेळ मागील काही स्पर्धेमध्ये केला आहे आणि आज या स्पर्धेचे यजमानपद भूषवलंय. आपण पाहतोय पुन्हा एकदा आयुष्य मोरेची लढाई, परंतु आयुष्य एक चांगली सुरुवातीला आघाडी घेतले. पहिल्याच काही मिनिटांमध्ये लोट दिला तो यजमान संघाने. प्रसन्न नार्वेकर आपण दाखल व्हायचे, आपला सामनावराचा सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. प्रसन्न, प्रत्येक सामन्यातील सामन्यासाठी श्रेय बाग क्रीडा मंडळाने या ठिकाणी पुरस्कार ठेवला. पाहूया आपण एकदा चढाई होते ओंकारच्या माध्यमातून. ओंकार बाकर एक चांगला चढाईकार, तेवढा चांगला कोपरा रक्षक सुद्धा आहे. मात्र आज चढाईची भूमिका आपल्या संघामध्ये पार पडतोय. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आपण पाहतोय. सुंदर पकड आपण पाहतोय. श्रीराम दत्त सेवा आरे, जय हनुमान पहिला पुकार. श्रीराम दत्त सेवा आरे, जय हनुमान चिखली दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार. पकडण्याचा प्रयत्न आपण पाहतोय. सुंदर चढाई, सागर बाकरने घाई केली आणि त्याचा प्रायश्चित त्याला भोगावं लागतं. गुण मिळतोय तो खालचा संघाला. सौरभ चढाई करतोय. संत चढाई निधन रेषेजवळ आपण पाहतोय. सौरभच्या माध्यमातून पकडण्याचा प्रयत्न सौरभला असफल ठरतोय. गुण मिळतोय श्रेय बाग संघाला. नक्कीच यानंतर पाचवी लढत या ठिकाणी आपण जाहीर केली आहे, ती म्हणजे श्रीराम दत्त सेवा आरे आणि जय हनुमान चिखली यांच्यामध्ये. तर सहावी लढत असेल पिंपळादेवी वरचा पाट आणि शाही बाग ब यांच्यामध्ये. तर आजच्या दिवसातील शेवटची लढत असणार आहे ती म्हणजेच फ्रेंड सर्कल खालचा पाट अ आणि सेव्हन स्टार गुहागर या दोन संघांमध्ये आजच्या दिवसातील शेवटची आणि सातवी लढत असेल ती सेव्हन स्टार गुहागर आणि फ्रेंड सर्कल खालचा पाट या दोन संघांमध्ये. चढाई होते आयुष्य मोरेच्या माध्यमातून. 6च्या डिफेन्स मध्ये चढाई होते. आयुष मोरे चढाई करतोय. नक्कीच चांगलं आयोजन नियोजन आपण पाहतोय, ते म्हणजेच साई श्रद्धा क्रीडा मंडळ गुहागर बाग यांनी आयोजित केलेली कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय. स्पर्धेचं पहिला दिवस, पहिले सत्र, 2 दिवस रात्री चालणारी कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय.
या ठिकाणी प्रसन्न नार्वेकर उपस्थित होतोय. मी विनंती करतोय प्रसन्नला आपण व्यासपीठावरती उपस्थित व्हायचं. साहिल आरेकर याच्या शुभ हस्ते सामन्यावरचा सन्मान या ठिकाणी दिला जातोय. तृप्तीनगर अडूर आणि दत्तसेवा वेळणेश्वर यांच्या सामन्यावरती सामन्यावर सन्मान ठरतोय तो प्रसन्न नार्वेकर या ठिकाणी सन्मान होतोय. साहिल आरेकर याच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होतोय. गुहागरमधील एका गुणवान अष्टपैलू खेळाडू तृप्तीनगर अडूरचा प्रसन्न सामनावीर दत्तसेवा वेळणेश्वर संघा बरोबर सामन्यातील सामन्यावर चढाई होती आहे सौरभच्या माध्यमातून. 6च्या डिफेन्स मध्ये सौरभ एक चप्पल चढाई का सौरभ बनवतोय, त्याला प्रतिकृत चढाई करतोय तो अथर्व. 5च्या डिफेन्स मध्ये अथर्व डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय. पुन्हा चढाई होते आयुष मोरेच्या माध्यमातून. तिसरी चढाई आव्हान स्वीकारतोय. नक्कीच गुलजार स्पोर्ट क्लब पटकावून असलेलं 500 रुपयाचं बक्षीस नक्कीच पटकावलं. मात्र आता पकड यशस्वी होते आहे ती आयुष मोरेला गुण मिळतोय. खालचा वर्ष त्याला प्रेक्षक चढाई करतोय. पृथ्वीराज पाटील चढाई करतोय. तिसरी चढाई 4च्या डिफेन्स मध्ये आव्हान स्वीकारलं पाहिजे पृथ्वीराज. तिसरी चढाई 4च्या डिफेन्स मध्ये आव्हान असणाऱ्या शुभम बाकर, ओमकार बाकरचं. गुण मिळतोय बाग संघाला. पकड होते, पण एकदा चढाई होते 6च्या डिफेन्स मध्ये सौरभ 6च्या डिफेन्स चढाई करतोय निदान रेषेजवळ. सौरभची चढाई, सौरभ परतोय. टाइमआउट खालचा पट संघ. चढाई होते अथर्व वराटकरच्या माध्यमातून. 5च्या डिफेन्स मध्ये चढाई निदान रेषेजवळ आपण पाहतोय. नक्कीच एका गुहागरमधील क्रिकेटपटू आहे सर्वांचा लाडका sagar patil. नक्कीच क्रिकेट सामने सुद्धा दुसऱ्या दिवशी युट्यूबवरती आपण बघत असतो त्याच्या माध्यमातून. नक्कीच आज कबड्डीचं सुद्धा त्याच्याकडून या ठिकाणी शूट केले जाते. नक्कीच उद्या सर्वांसाठी या स्पर्धेची, या सामन्याची लिंक त्याच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे.
नक्कीच धन्यवाद sagar patil. नक्कीच क्रिकेटमध्ये एक चांगलं नाव जय हनुमान साखरेकरच्या माध्यमातून त्यांनी केलं आहे. आज आपल्याला कबड्डीच्या स्पर्धेमध्ये व्हिडिओ शूट करताना आपण पाहतोय. प्रत्येक सामना एकाच जागेवरून तो व्हिडिओ शूट करतोय आणि उद्या नक्कीच या स्पर्धेची लिंक त्याच्या युट्यूब चॅनलवरती आपण पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा चढी होते आहे अथर्वच्या माध्यमातून 5च्या डिफेन्समध्ये निदान रेषेजवळ चढी आपण पाहतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये संत चढी परततोय, त्याला प्रत्येक चढी करतोय. पुन्हा एकदा सौरभ 6च्या डिफेन्समध्ये तिसरी चढाई आव्हान स्वीकारतोय तो सौरभ साखरकर. नक्कीच या स्पर्धेसाठी पंच पॅनल समेत दादा गाणेकर, आशुतोष साळुंके दापोली, ऋषाल सुर्वे दापोली, तुषार पाटील दापोली, समीर जगळे, प्रभू अमोंडे सर, निलेश खेडेकर, अक्षय सुर्वे दापोली. तर स्पर्धा निरीक्षक म्हणून पराग भोसले. पुन्हा एकदा चढी होते अथर्वच्या माध्यमातून 7च्या डिफेन्समध्ये श्रेयस बागकडे आव्हान असणार आहे ते सागर बाकरचा पुन्हा एकदा प्रतिरक्षण असफल. नक्कीच घाई होते सागरच्या माध्यमातून आणि त्याचा प्रायश्चित्त त्यांना भोगावं लागतोय. नक्कीच चांगला डिफेन्स केलाय मागच्या काही स्पर्धेमध्ये, मात्र आज असफल ठरतोय. पकडण्याचा प्रयत्न आपण पाहतोय. सुंदर चढी सौरभच्या माध्यमातून गुण मिळतोय. पुन्हा एकदा साई श्रद्धा बाग संघाला. पुन्हा एकदा ऋतुराज चढी करतोय 7च्या डिफेन्समध्ये बागकडे. सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये पहिल्या हाफमध्ये आपण ही लढत पाहतोय. पुन्हा एकदा ऋतुराज ऋतुराज परततोय, त्याला प्रत्येक चढी करतोय. पुन्हा एकदा आयुष्य मोरे पाहूया. या अगोदर आयुषला पकड यशस्वी झाले. पुन्हा एकदा 5च्या डिफेन्समध्ये आयुष संत चढी निदान रेषेचा आयुष्य मोरेच्या माध्यमातून आपण पाहतोय. पुन्हा एकदा संत चढी चालू सामन्याचा मध्यंतर होतोय. कोर्ट चेंज मध्यंतरानंतर गुणफलक रुद्र पावसकर, आर्य पाटील, शंतनू मोरे, मानस आरेकर. फ्रेंड्स क्लब बस संघ आपण आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे, उपस्थित व्हायचा आहे. विघ्नेश आरेकर, रुद्र पावसकर, फ्रेंड्स क्लब संघातील खेळाडूंनी या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे आणि आपला सहभागी झाल्याबद्दल सन्मान स्वीकारायचा आहे. श्रेयस क्रीडा मंडळ बाग यांनी आयोजित केलेल्या स्पर्धेमधील आपण ही स्पर्धा पाहतो आहे. ही लढत यजमान संघ लढत देतोय. रुद्र पाटील. मी विनंती करतो रोहित मालव यांना की आपण सन्मान करायचा आहे. फ्रेंड्स क्लब संघ या स्पर्धेमध्ये उद्घाटन सामना खेळण्यासाठी दाखल झाला होता. नक्कीच सिद्धेश्वर वेल्दूर संघाने फ्रेंड्स क्लब संघाचा पराभव केला. सहभागी झाल्याबद्दल सन्मान होतो आहे. फ्रेंड्स क्लब संघाचा सन्मान करतायत रोहित मालव. एक चांगलं कार्य आपण बघतोय साई श्रद्धा क्रीडा मंडळ बागच्या वतीने प्रत्येक सहभागी संघाला, म्हणजे जो संघ पराभूत होतोय पहिल्या सामन्यामध्ये त्या सर्व संघांना या ठिकाणी सन्मान केला जातो आहे. तो म्हणजेच साई श्रद्धा क्रीडा मंडळ बागने या स्पर्धेमध्ये एक चांगलं आयोजन नियोजन या स्पर्धेत केलं. पण एकदा चढाई होते ती अथर्वच्या माध्यमातून 7च्या डिफेन्समध्ये आपण पाहतोय. चांगली आघाडी घेतली आहे ती साई श्रद्धा बाग संघाने. यजमान संघ या स्पर्धेचं आयोजन नियोजन केलंय. पकडण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा sagar बाकरचा आपण पाहतोय आणि यशस्वी होतोय. पुन्हा एकदा पकडण्याचा प्रयत्न सफल होतोय. गुण मिळत आहे बाग संघाला 2 + 2 4 पॉईंट. पुन्हा एकदा चांगली चढाई आयुष्य माध्यमातून आपण बघतोय. नक्की सूरज बाकरला आजच्या सामन्यामध्ये विश्रांती देण्याचा प्रयत्न चालू आहे तो आयुष्याच्या माध्यमातून. नक्कीच दोन महत्वपूर्ण खेळाडू आहेत सूरज आणि शुभम. नक्कीच आज चांगला खेळ त्यांच्या माध्यमातून पाहतोय. पुन्हा एकदा चढाई ऋतुराज. 7च्या डिफेन्समध्ये निदान रेषेजवळ चढाई होते. यानंतर श्रीराम दत्त शिवारे जैनवन चिखली, त्यानंतर पिंपळादी वरचापाट शाही बाग, सेवन स्टार गुहागर, फ्रेंड्स सर्कल खालचापाट अ यांच्यामध्ये. नक्कीच पुन्हा एकदा आयुष चढाई आपण पाहतो. आयुषला पकडण्याचा प्रयत्न यशस्वी होतोय. गुण मिळतोय खालचा संघाला. चांगलं प्रदर्शन आपण पाहतोय कौस्तुभच्या माध्यमातून. पुन्हा एकदा चढाई होते अथर्वकडून 6च्या डिफेन्समध्ये निदान रेषेजवळ. निदान रेषेजवळ संत चढाई आपण पाहतोय.
पहिले दिवस उद्या या स्पर्धेचा अंतिम दिवस असणार आहे. नक्कीच या स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रक्कम 11,111 आणि चषक. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रक्कम 7,777 आणि चषक. तसंच या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू कडून 7,777 रोख सौजन्य लाभले आहे आणि या स्पर्धेतील उत्कृष्ट चढाईसाठी सौजन्य लाभले आहे कैलासवासी राजेंद्र प्रभाकर साखरकर यांच्या स्मरणार्थ शारीर रसिकराज साखरकर यांच्याकडून. उत्कृष्ट पकडसाठी सौजन्य लाभले आहे कैलासवासी प्रदीप शांताराम मोरे, प्रदीप शशिकांत मोरे यांच्या स्मरणार्थ दीपक शशिकांत मोरे यांच्याकडून. तसंच सर्वोत्कृष्ट खेळाडू या स्पर्धेतील म्हणजेच मालिकावीर यासाठी सौजन्य लाभले आहे राज रवींद्र विखारे, शिवसेना युवासेना शहर प्रमुख, गुहागर शहर, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना. तसंच बोनस किंग सौजन्य लाभले आहेत कुमारी स्वराज प्रथमेश सापेरकर, कुमार रुचित प्रथमेश सापेरकर यांच्याकडून. तसंच शेवटच्या सामन्यातील सामनावीर कैलासवासी रवींद्र यशवंत बाकर यांच्या स्मरणार्थ कुमार कुसमाकर, श्री कुसमाकर बाकर यांच्याकडून. तसंच प्रत्येक सामन्यातील सामन्यासाठी सौजन्य लाभले कैलासवासी अशोक शांताराम पावसकर, कैलासवासी रवींद्र शांताराम पावसकर यांच्या स्मरणार्थ हर्षल अशोक पावसकर यांच्याकडून चषक ठेवण्यात आला आहे. तसंच स्पर्धेतील टर्निंग पॉईंटसाठी कैलासवासी रवींद्र यश शांताराम पावसकर यांच्या स्मरणार्थ कैलासवासी रवींद्र शांताराम पावसकर यांच्या स्मरणार्थ कुमारी सानवी समीर कंगुटकर यांच्याकडून. तसंच सहभागी संघांना सन्मान चिन्ह सौजन्य लाभले श्रीश दिवेश आरेकर यांच्याकडून. तसंच अंतिम सामन्यातील टर्निंग पॉईंट सौजन्य कुमार विहान सूरज बाकर यांच्याकडून. चढी होते नवोदित खेळाडू बाग संघाचा 44 टी शर्ट नंबर पुन्हा एकदा चढाई करतोय. स्पर्धेतील उगवता तारा सौजन्य लाभलाय कैलासवासी अशोक शांताराम पावसकर, कैलासवासी रवींद्र शांताराम पावसकर यांच्या स्मरणार्थ सौ अनन्या अमित भोसले यांच्याकडून. चढाई होते अथर्वच्या माध्यमातून. आपण ही चौथी लढत पाहतोय. नक्कीच पहिला दिवस आहे, पहिले सत्र उद्घाटन सत्र असल्यामुळे थोडा नक्कीच उशीर झालाय, मात्र पहिली स्पर्धा आहे, पहिला दिवस आहे. नक्कीच उद्या या स्पर्धेचा अंतिम दिवस असणार आहे. पाहूया उद्याच्या अंतिम दिवसासाठी कोणते 8 संघ पुढच्या फेरीमध्ये जात आहेत. नक्कीच 3 संघ तर निश्चित झाले, त्यामध्ये बलाढ्य असा सिद्धेश्वर वेलदूर संघ आहे, त्यानंतर तृप्तीनगर अडूर संघ आहे आणि पिंपळेश्वर वेळणेश्वर. पाहूया या सामन्यातील विजयी संघ चौथा संघ असणार आहे उद्याच्या सत्रामध्ये खेळणारा. आणि त्यानंतर श्रीरामदत्त सेवारे जय हनुमान चिखली यांच्यामध्ये लढत. दोन्ही संघांना तिसरा आणि अंतिम पुकार. सामना संपल्याक्षणी आपण मैदानावरती दाखल व्हायचा आहे. जय हनुमान चिखली, श्रीरामदत्त सेवा आरे. त्यानंतर पिंपळादेवी वरचा पाट श्रेयसता बाग यांच्यामध्ये लढत असेल. आणि शेवटची आजच्या दिवसातील लढत दोन्ही संघाच्या दृष्टीने महत्वपूर्ण लढत असणार आहे, ती म्हणजे फ्रेंड सर्कल खालचा पाट ओ आणि सेवन स्टार गुहागर या दोन संघांमध्ये असणार आहे. चढे होते आयुष वराटकरच्या माध्यमातून 4च्या डिफेन्समध्ये चढे होते. निदान रेषेजवळ आपण पाहतोय चांगली आघाडी घेतली आहे. पहिल्या सामन्यामध्ये यजमान श्रेय बाग संघाने चढे होते आयुष वराटकरच्या माध्यमातून. आयुष्य परततोय, त्याला प्रतिकृत चढे करतोय. या सामन्यामध्ये 500 रुपयाचा मानकरी ठरलाय तो म्हणजेच आयुष मोरे. आयुषने गुलजार स्पोर्ट क्लब वरचापाट यांच्याकडून रोख रक्कम 500 पहिली सुपर रेड करणाऱ्या चढेसाठी असलेलं बक्षीस पटकावलं आणि पहिल्याच चढेमध्ये सुपर रेड केली. एकाच चढेमध्ये 3 गुण आयुषने पटकावले आणि 500 रुपयाचा मानकरी ठरलाय तो आयुष. पुन्हा एकदा चढे होते. तिसऱ्या चढीचा आव्हान आर्यन चढे करतोय 4च्या डिफेन्स मध्ये. पकडण्याचा प्रयत्न आपण पाहतोय. ओंकार सुरेश बाकर आणि आयुष मोरेकडून यशस्वी होतोय. संकेत साफेरकर आहे. नक्कीच ओंकार कोर्टच्या बाहेर आहे. पण एकदा चढे होते. राज चढे करतोय. राज परतोय, बोनस गुण मिळतोय बाग संघाला. 5च्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा चढे करतोय आयुष. 7च्या डिफेन्स मध्ये निदान रेषेत चढाई करतोय. नक्कीच एक चांगली आघाडी घेतल्यानंतर आपल्या महत्वपूर्ण खेळाडूंना विश्रांती दिली आहे. शादाब असेल, सौरभ बाकर असेल. पुन्हा एकदा पकडण्याचा प्रयत्न यशस्वी होतोय. गुण मिळतोय बाग संघात. चढे होते. 3 खेळमध्ये चढे. शेवटची 5 मिनिटं जाहीर होत आहेत. चालू सामन्याची शेवटची 5 मिनिटं.
34-16 अशी गुणसंख्या. चढवते शुभम बाकरच्या माध्यमातून. नक्कीच खूप वर्षी चांगला खेळ केला आपल्या स्थानिक शाही बाग संघासाठी तो शुभम नक्कीच कोपरक्षक म्हणून एक भूमिका बजावत असतो. नक्कीच सूरज बाकरला चांगली साथ दिली आहे. गेल्या मोसमामध्ये एक चांगला खेळ दोन्ही खेळाडूंकडून लाभला आहे आणि नक्कीच त्याच्या जोरावरती गेल्या मोसमामध्ये विजेतेपद पटकावला. तेच शाही सदा बाग संघाने गोल चढ करण्याचा प्रयत्न आपण बघतो आयुरचा आणि गुण मिळतोय. संकेतला टिपण्यामध्ये यश मिळवलंय. पुन्हा एकदा चढे होत आहे ते सूरज बाकरची. दोन मात्र खेळाडू शिल्लक. शेवटची 4 मिनिटं जाहीर होत आहे. दोन मात्र खेळाडू शिल्लक बाग संघाच्या डिफेन्समध्ये. चढाई सूरज. नक्कीच आज थोडा आराम घेतला होता चढाईमध्ये, मात्र जबाबदारी घेतली आणि दोन खेळाडूंना टिपण्यामध्ये यश मिळवलं. दोन खेळाडू टिपतोय, दोन गुण मिळतात. बाग संघाला चढाई होते पुन्हा एकदा अथर्वच्या माध्यमातून 4च्या डिफेन्समध्ये निदान जवळ चढी करतोय अथर्व. यानंतर श्रीराम दत्त सेवारे आणि जय हनुमान चिखली. नक्कीच प्रथमच या गुहागर तालुक्यामध्ये हा नवोदित संघ खेळणार आहे, तो म्हणजेच जय हनुमान चिखली संघ बलाढ्य अशा श्रीराम दत्त सेवा आणि संघासमोर. दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. हा सामना शेवटच्या काही मिनिटांमध्ये याची नोंद घ्यायची आहे. चढे होते अर्णव वाकर, नवोदित खेळाडू. सुंदर चढी आपण पाहतो आहे. पहिल्याच प्रयत्नामध्ये यश मिळवलं ते अर्णव. जे खेळाडू प्रेक्षक रेलिंगला टेकून उभे आहेत त्यांना विनंती आहे आयोजकांकडून की रेलिंगच्या थोडे मागे व्हायचं आहे. साजन वाकर, आपण सूचना द्यायची आहे, रेलिंगला टेकून जे प्रेक्षक खेळाडू उभे आहेत त्यांना रेलिंगच्या थोडं मागे राहायला आयोजकांकडून सूचना येते. चालू सामन्याची शेवटची 2 मिनिटं. गुण मिळतोय वियान. यशस्वी होते. चांगली चढाई वियानच्या माध्यमातून आपण पाहतोय. आपण बघतोय सूरज आणि वियान एकमेकांच्या साथीला उभे आहे. श्री दिवेश शारेकर चढाई करतोय. नक्कीच स्वतःच्या घरच्या मैदानावरती एक संघ खेळतोय. नवोदित खेळाडूंना संधी दिली जाते श्रीशच्या माध्यमातून आणि गुण मिळतोय. बाग संघाला श्रेष यशस्वी होतोय. प्रत्येक चढाई कौस्तुभ. 7च्या डेबेसमध्ये कौस्तुभ चढाई करतोय.
नक्कीच कृतिक गोयतळे चढाईसाठी सज्ज झालाय. शेवटचं एक मिनिट. विहान, श्रीश, अर्णव आणि कृतिक चढाई करण्यासाठी सज्ज. कौस्तुभ मोरे गुण मिळतोय, लोड होतोय. शेवटच्या मिनिटामध्ये ही लढत आपण शेवटच्या मिनिटामध्ये खेळ आपण पाहतोय. श्रीराम दत्त सेवा आणि जनमान चिखले दोन्ही संघांनी दाखल व्हायचं आहे. आज सामना शेवटच्या काही सेकंदामध्ये आहे. याची नोंद घ्यायची आहे. पाहूया सुपर रेड होते का आणि पकडण्याचा प्रयत्न आणि सुंदर चढाई. सुपर रेड होते का पाहायचा आणि तीन टिपण्यामध्ये यशस्वी होतो आहे. सुपर रेड होते. ही लढत या ठिकाणी पूर्ण होते. अर्थातच यजमान संघ श्री बाग संघ या स्पर्धेच्या पुढच्या फेरीमध्ये प्रवेश करतोय. कन्या स्टार खालचा पान आपण आपला या ठिकाणी सन्मान स्वीकारण्यासाठी उपस्थित व्हायचं आहे.